ॐ नमः शिवाय. क्रियादक्षो दक्षः क्रतुपतिरधीशस्तनुभृतां ऋषीणामार्त्विज्यं शरणदसदस्याः सुरगणाः. क्रतुभ्रेषस्त्वत्तः क्रतुफलविधानव्यसनिनो ध्रुवं कर्तुः श्रद्धा विधुरमभिचाराय हि मखाः. samashloki. प्रजाधीशे यज्ञे कुशलयजमानत्वकर्ता ऋषी मंत्रागाता अमरगणही तेथ सता. क्रतूचे देसी तो फलपरिमखा त्वा उथळिले अभावे श्रद्धेच्या अहित यजमाने मिळविले.
भावानुवाद. हे आश्रयदात्या, प्राणीमात्रांचा अधिपती असलेला प्रजापती असलेला आणि कर्मकांडात निष्णात असलेला दक्ष यज्ञाचा प्रमुख म्हणजे यजमान होता. मोठमोठे ऋषी ऋत्विज होते, देवगण यज्ञातील सदस्य होते. तरीसुद्धा यज्ञाचं फळ देण्याची आवड असलेल्या तुझ्याकडून यज्ञाचा नाश केला गेला, कारण श्रद्धेशिवाय केलेले यज्ञ कर्त्याच्या नाशालाच कारण होतात. प्रजापती दक्षाने महायज्ञाची तयारी अतिशय उत्तम केली होती. भृगूंसारखे महान ऋषी ऋत्विज म्हणून बोलावले होते. देवांच्या समूहांना निरीक्षक सदस्य केले होते. पण यज्ञाचं फळ देणाऱ्या परमात्म्यालाच निमंत्रित केलं नव्हतं. शिवाचं परमात्मत्व त्याला उमजलंच नव्हतं. केवळ क्रिया करून कर्मफळ मिळत नाही, तर ती क्रिया करताना परमेश्वराला आळवावं लागतं, त्याचे स्वागत करावं लागतं, तरच तो प्रसन्न होऊन फळ देतो. फळ देणारा यज्ञ नसून त्या यज्ञाने संतुष्ट होणारा परम ईश्वर तो महादेव असतो, तो फळ देतो, हेच त्याच्या ध्यानी आले नाही. तरी देखील महादेवांनी या सगळ्याकडे दुर्लक्ष केलं होतं. पण आपल्या पत्नीचा, सतीचा अपमान त्यांना सहन झाला नाही आणि वीरभद्राला पाठवून त्यांनी त्या दक्ष यज्ञाचा विध्वंसच केला. म्हणजे परमेश्वराची अवहेलना केल्यामुळे यज्ञाचं फळ तर मिळालंच नाही, उलट तो यज्ञच उद्ध्वस्त झाला. हे प्रसिद्ध उदाहरण देऊन पुष्पदंत ही गोष्ट स्पष्ट करत आहे. ओम नमः शिवाय.